बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा बैल जोड आलेला आहे. दाताला कसे आहेत मामा?
ते चार जात आहे, दोन जात.
चार दात दोन दात आहेत गोरे. कामाल
कामाला वखराला हलक्या हाताला लावले, वखराला गाडीला.
वखराला पालत्या खोडाला लावलेली आहेत हलक्या कामाला मित्रांनो. चार दात दोन दात गोरे आहेत. काय सांगली? एक लाख एक लाख रुपये सांगली. बघा मित्रांनो, कमी जास्त होतील. शेपूट गोंडा काळा आहे, बघून घ्या. एक लाख रुपये सांगलेत. एक सारखी हाईट आहे, हे सारखी लांबी रुंदी बघू शकता. आपलं नाव सांगा मामा.
संदीप थोरात.
Mobile number.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी सत्याहत्तर झिरो दोन.
शेतकरी का?
हो.
शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये आहे. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. वसमत बैल बाजार. बघा मित्रांनो, पिवळ्या तांबड्या कलरमध्ये आहेत.
सांगा की दिले का? हां,
दातार कशी आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात का? बर. कामाला लावली का?
कामाला गाडी फिडीला वखर पळायला लावलेत.
बर बर. कामाला हां हां कामाला लावले मित्रांनो.
गाडीला म्हणजे बैलगाडीला पक्के आहेत. हां हां, माझ्याकडे मोठे बैल आहेत, त्याने मी काय लावले नाही.
वखराल बैलगाडी कच्च्या कामाला लावलेत. बर बर.
हां, एक चाळीस सांगावलं.
काय सांगले? एक चाळीस. कमी जास्त होतील की?
सांगा,
बर बर
बोला की एक चाळीस म्हणजे काय? एक चाळीस दिले का आम्ही?
बर बर. शेतकऱ्याचे बैल आहेत बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एकसारखी हाईट आहे, शेपूट गोण्याला काळी आहे. एकसारखी हाईट, खांदा शिंगोटी बघून घ्या. शेतकरी ना, शेतकऱ्याच्या बैल आहेत बघा मित्रांनो. नाव सांगा आपलं.
हो काही इकडे या. परमेश्वर जनकवाडी.
परमेश्वर. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी चोवीस.
हां ठीक. शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो,
हे बघा बैल.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये आहे शेतकऱ्याचा जोड. कामाची फुल गॅरंटी, उसात आणलेली आहे म्हणालेत. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाठ बघून घ्या, पाठीवर घोरा वगैरे काही नाही. भाई दोन दोन दात.
दोन दोन
कामाल
समत्या का मला?
कामाची गॅरंटी आहे म्हणा की.
हो.
बर. काय सांगले याची?
एक पंधरा.
एक पंधरा.
हं.
कमी जास्त होतील की?
हो हो.
बर. बघा मित्रांनो, एक कपाळात मोर आहे, हरण्या कलरमध्ये आहेत बैल, दोन दोन दात वासर आहेत. हो, नाव सांगा आपलं.
भुजंग पवार.
Mobile number.
शहात्तर सहासष्ट एकवीस छप्पन दहा.
ठीक. हे कोणाचे आहेत?
आपलेच आहेत.
शे दाताला कसे आहेत भाऊ?
सहा सहा.
सहा सहा. कामाला लावले?
हो, लावले.
पक्की कामाला.
ओके.
हे पण एक मोर आहे मित्रांनो, एक कपाळाला मोर आहे. काय सांगले भाऊ याची?
एक पंधरा द्यायची.
एक पंधरा.
हं.
बर, कमी जास्त होतील की?
हो हो.
बर.
एक पंधरा सांगले बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहेत. हे तर हे दोनच आहेत का आपले? बर, मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंड्या काळे आहेत बघा मित्रांनो, एकसारखे आहेत. एक पंधरा सांगलीत, कमी जास्त होतील म्हणालेत. हे हरणे बघून घ्या मागची साईड, शेपूट गोंड्याला काळे आहेत, एकसारखी आहेत, एकसारखी शिंगुटी आहे मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता, नाव नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. दातार कसे आहेत भाऊ?
दाताला दुखली नेमकी.
बर, दाती आलेत. कामाची खात्री?
कामाला फुल.
कामाची फुल गॅरंटी द्यायलीत, खात्री द्यायलीत. एकसारखी शिंगुटी बघा, एकसारखी खांदी. काय सांगले याची?
एक दहा.
एक दहा. कमी जास्त होतील ना?
पाहू.
आपलं नाव सांगा.
राठोड.
वडचुना, हा, तालुका औंढा नागनाथ.
ओमकार राठोड, वडचून. बर, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
ब्याऐंशी पासष्ट झिरो दोन सदतीस झिरो चार.
ठीक आहे. शेतकरी का?
शेतकरी.
बर, शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, एकदम शाहू बैल आहेत बघा. गावरांमध्ये येतात काय?
हो, गावरानमध्ये मोडतात.
गावरांमध्ये आहेत. बर बर बर. किती म्हणले याची किंमत?
एक एक दहा सांगितली,
बर बर, एकदा सांगितले, कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होते.
बर, बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. शेपूट गुंडा बघून घ्या, काळा आहे. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. एकसारखी हाईट आहे, एकसारखी खांदी शिंगोटी बघून घ्या. पिवळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो बघा, उभ्या शिंगाची. दाताला कसे आहेत भाऊ?
जुटले तर.
जुटले का?
हो.
कामाची खात्री?
कामाला उभाट्या चालतात.
बर, कामाची फुल खात्री म्हणा की.
हो हो, दिवत नाहीत, काहीच नाही.
बर बर बर. काय सांगले याची?
याचे पंच्याण्णव सांगायले.
पंच्याण्णव.
हो हो सगळं.
कमी जास्त होतील की? बर, शेतकरी का?
हां, शेतकरी.
बर, बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. पंच्याण्णव हजार सांगली, एक शिक्का जोड आहे, कमी जास्त होतील म्हणाले. हे आपलाच आहे का?
हो.
हे दाताला कसं आहे?
सहा हजार.
सहा दात. कामाला?
कामाला लावलेले आहे धोंडा ठेवून.
बर बर बर.
हो.
कामाला लावलेलं आहे वखरात गाडी कच्च्या कामाला. काय सांगले भावाचे?
त्याचे सांगायले साठ.
साठ हजार सांगलेत. बघून घ्या मागची साईड यायची. शेपूट गोंड्याला काळे आहेत. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो.
कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. हो, आपलं नाव सांगा एकदा.
पवन भालेराव.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस शहाण्णव झिरो एक.
हां, ठीक आहे. कोणी इच्छुक असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दाताला कशात भाऊ?
दाताला चार चार.
चार चार. कामाला लावली का?
कामाला पक्के.
कामाला पक्के मित्रांनो. शेतकरी का?
हा.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. बघा काय सांगले भाऊ याची? एकवीस. बर, बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहे, एकसारखा खांदा शिंगोटी, क्वालिटी बघू शकता. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. क्वालिटी बघा मित्रांनो. हो, नाव सांगा ना आपलं एकदा.
वैभव कोरडे.
Mobile number?
त्र्याण्णव छप्पन सत्तेचाळीस अकरा अठ्ठ्याहत्तर.
ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. बघा मित्रांनो, गोर ह्या दातार कशात नाव आहे?
दात नाही.
बरं, आदत हात ना नाही?
आता
आदत वासर आहेत मित्रांनो. लावले का कशाला?
ती गाडीला लावली.
गाडी लावलेली आहेत मित्रांनो. शेतकरी ना, शेतकऱ्याचा जोड आहे. गाडी लावलेली आहेत नाहीत, नवीन वासर आहेत. काय सांगले मामा याचे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दोन्हीचे पंचेचाळीस हजार सांगले. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. मागची साईड बघून घ्या या गोऱ्याची. पंचेचाळीस हजार सांगलेत. कुणी इच्छुक असाल तर मामाचा कॉन्टॅक्ट नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकतो. मामा नंबर सांगा तुमचा एकदा नंबर.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणसाठ डबल झिरो शहात्तर.
हां हां ठीक, धन्यवाद. हा दातार कशात भाई?
आदत.
आदत लावले का? झोपले कशा?
नाही नाही झुकली.
लावलेले नाहीत मित्रांनो कशालाच. लाल कंधारमध्ये येतात काही?
हा लाल.
बर, काय सांगले याचे?
बहात्तर हजार.
बहात्तर. बर, बघा मित्रांनो, आदतची वासरं आहेत. बहात्तर हजार सांगली आहेत. आदतची वासरं आहेत, लावलेली नाहीत कशालाच. क्वालिटी बघू शकता. शेपूट गोंड्याला काळे आहेत बघा मित्रांनो. आदतचे वासरं आहेत. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भैया नाव सांगा आपलं.
छगन नागोराव जाधव.
Mobile number?
बहात्तर अठरा एकोणीस बत्तीस शहात्तर.
हां हां ठीक. कोणी इच्छुक असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. चांगल्या प्रकारचे गोरे आहेत आदतमध्ये.
दाताला कसे आहेत भाऊ?
अवधात आहे.
हौदात लावले का कामाला?
तो कामाला लावलेले आहेत.
कोणत्या कोणत्या?
वखराला, गाडीला.
वखर गाडी लावली का? बरं, दाताला कसे चार चार का?
अवधात आहेत.
अवदात. बरं बरं, अवदात आहेत मित्रांनो.
पलीकडे चार दात आहेत.
गाडी वखरा लावलेली आहेत. काय सांगले भाऊ?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार सांगले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. शेतकरी का?
शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे. हे कसं आहे दाताला?
ते चार तास.
चार दात. कामाला लावला का?
कामाला लावलेले.
याची काय सांगली?
त्याची काय पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कमी जास्त होतील की?
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंच्याऐंशी हजार सांगले त्यांचे. कामाला लावली तर वखर गाडी. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा बैल जोड आहे. वसमत बैल बाजार. क्वालिटी बघू शकता. भाऊ, आपलं नाव सांगा.
प्रभाकर सोळंके.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावन्न एक्क्याण्णव सत्तेचाळीस.
हां, ठीक.